सध्या महाराष्ट्रातल्या निवडणुका ह्या जरी पार पडल्या असल्या तरी आता वातावरण निर्माण झालं आहे ते Evm वर आणि हा Evm ह्या संपूर्ण राज्यात विरोधी गटांकडून होऊ लागला आहे आणि त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये या नेत्यात चांगलीच रंगली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभाची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून ज्या मताधिक्याने लागले आहेत त्यामुळे साशंकतेचं वातावरण असणं ही वाजवी बाब आहे आणि त्याचा परिणाम हा सध्या राजकारणाच्या विविध चर्चांना उधाण घेऊन येऊ लागला आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि सध्या स्थितीला महाराष्ट्रात Evm वर साशंकता व्यक्त करत विरोधी आणि महायुती यांच्यात लढतीचे चित्र पाहावयास मिळतं. नुकतंच निवडणुका झाल्याबरोबरच बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी मागणी मारकडवासियांनी करून एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक नवं आंदोलन महाराष्ट्रात छेडलं असून याची चर्चा संपूर्ण राज्यासह देशभरात होऊ लागली आणि त्यामुळे यावेळची निवडणूक ही साशंकतेच्या भोवऱ्यात असल्याचं विरोधी पक्षांकडून बोलल्या जात आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विशेषतः Amaravati लोकसभा मतदारसंघातल्या navnit rana यांनी त्या मतदारसंघात कार्यरत असलेले खासदार वानखडे यांना सुद्धा बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं असेल तर आधी राजीनामा द्या असं बोलून या वादग्रस्त वक्तव्याला पुढाकार घेतला आहे. त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की तुम्ही राजीनामा द्या आणि मी नवनीत यांना सुद्धा आमदारकीचा राजीनामा द्यायला लावते. त्यामुळे navnit rana ह्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासूनच वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत राहिल्या असल्या तरी नवनीत राणांची ही भाषा किंवा जे वक्तव्य आहे त्याला त्या मतदारसंघाचे खासदार वानखडे यांनी प्रतिआव्हान दिलं आहे. ते हे सुद्धा म्हणाले की मी माझ्या खासदारकीचा राजीनामा देण्यास तयार आहे, तरी महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या वतीने मला बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या असे पत्र दिल्यास मी राजीनामा देण्यास तयार आहे. आज रोजी निवडणूक आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या या निवडणुका नक्कीच विरोधी पक्षांच्या वतीने साशंकतेच्या वातावरणात असल्यामुळे मारकडवाडीतील आंदोलनानंतर महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे असलेले नेते शरदचंद्र पवार यांनी या आंदोलनाला भेट देऊन हा आंदोलन संपूर्ण भारतभर राबवण्यासाठी काल नुकतीच सभा घेतली. यावरही तेथील विरोधकांनी आक्षेप नोंदवले आणि त्यांनी सुद्धा आपली मते मांडली. तरी आज रोजी Evm विरोधात असलेली साशंकता पाहता Amaravati तील वातावरण हे चांगलंच तापलं आहे आणि यावेळी navnit rana यांनी दिलेलं आव्हान स्वीकारून त्या मतदारसंघाचे खासदार Balawant wankhade यांनी मी राजीनामा देण्यास तयार आहे, निवडणूक आयोगाने मला तसं पत्र द्यावं याबाबत आव्हानच केलं आहे. त्यात हेही म्हणाले आहे की अमेरिकासारख्या प्रगत देशामध्ये मतदान प्रक्रियेला 2.5 ते 3 दिवस लागतात आणि त्यातही ते बॅलेट पेपरवर विश्वास ठेवून आहेत, तर निवडणूक आयोगाने मला जर बॅलेट पेपरवर मतदान करण्याची परवानगी जर दिली तर मी खासदारकीचा राजीनामा देऊ शकतो. सध्या EVMच्या साशंकतेबद्दल अनेक चर्चांना उधाण आले असून याबाबत EVM मध्ये कुठलीच अडचण नसल्याचं सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी काल प्रसार माध्यमात पत्रकार परिषद घेऊन कळविले आहे. परंतु एवढेच नव्हे तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा निवडणूक आयोगाकडे आपली प्रश्नावली सादर केली असून त्यातून उत्तर मिळाल्यास या उत्तराची वाट संपूर्ण जनता पाहत आहे असं मत त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे. त्यामुळे navnit rana आणि Balawant wankhade यांच्यातील हा वाद नक्कीच सध्या चर्चेचा ठरू लागला आहे. तरी निवडणूक आयोग याबाबत काय निर्णय घेते किंवा हे वातावरण असंच तापत राहील याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे. चालू असलेल्या घडामोडीवरून या व्हिडिओला प्रकाश टाकण्याचं काम मी माझ्या माध्यमातून केलं. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.